मी श्रुती चंद्रकांत वैद्य.
मी प्रचित राय शिरोडकर.
मी परी पांडुरंग तांडे.
मी दीक्षित दिनेश गावडे.
आज प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो? तुम्ही म्हणाल, आपल्या भारतीय संविधानाची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून केली म्हणून. हा, ते उत्तर अगदी बरोबरच आहे.
पण मुद्दा असा येतो की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जर आपले संविधान लिहून तयार होते तर त्याच दिवसापासून अंमलात का आणले नाही? आणि नंतर जर अंमलात आणायचे होते तर सव्वीस जानेवारी हाच दिवस का?
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपले स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी बलिदान दिले, आपल्या प्राणाची आहुती दिली.
आणि याच काळामध्ये काँग्रेसचं अधिवेशन ठरलं होतं. यामध्ये काही धोरणे ठरवली जात होती. आता स्वातंत्र्य मिळण्यासाठी आता पुढे काय करायचे आहे?
सन एकोणीसशे एकोणतीसच्या डिसेंबरमध्ये काँग्रेसचे अधिवेशन ठरले आणि याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. आणि एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या भाषणामध्ये बोलताना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संपूर्ण स्वराज्याची मागणी केली. आणि आपल्याला माहीतच असेल, काही जण डोमिनियन स्टेटस मिळाले तरी चालेल असे म्हणत होते.
परंतु पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस असे काही नेते संपूर्ण स्वराज्यासाठी आग्रही होते.
डोमिनियन स्टेटस म्हणजे काय, तर पूर्ण कारभार आपणच चालवणार होता, देशांतर्गत सुद्धा, आणि परराष्ट्र धोरण पण आपणच चालवणार होतो. पण मात्र हेड ऑफ the state इंग्लंडचा राजा होता.
म्हणजे राज्य आपणच चालवणार होतो, पण त्यावर नियंत्रण मात्र इंग्रजांचंच राहणार होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अजूनही ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, कॅनडा हे देश ब्रिटनलाच म्हणजे ब्रिटनच्या राजालाच हेड ऑफ the state मानत आहेत. तुम्ही इतिहासात वाचलेच असेल, ब्रिटनचा सूर्य कधी मावळतच नसे. म्हणजे एवढे सारे देश त्यांनी पादाक्रांत केले होते.
तर आता आपण पूर्ण स्वातंत्र्याची मागणी करत होतो आणि एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या भाषणामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सांगितले होते की पुढच्या महिन्यातील चौथ्या रविवारपर्यंत आपण स्वातंत्र्य मिळवणारच. पुढचा महिना म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस.
त्यांनी असंही सांगितलं की चौथ्या रविवार आपण स्वातंत्र्य मिळवून राहूच, पण चौथ्या रविवार आपण प्रत्येकाने आपला ध्वज फडकावायचा आहे. तो दिन स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आहे. जानेवारीचा चौथा रविवार होता सव्वीस जानेवारीचा.
आणि सव्वीस जानेवारीपासून सर्वांनी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली. ठिकठिकाणी आपल्या ध्वज फडकवण्यात आले. हे सर्व पाहून ब्रिटिश शांत बसले असतील का? मुळीच नाही. हे सर्व पाहून ब्रिटिशांनी त्यांना तुरुंगात टाकले, त्यांच्यावर अत्याचार केले.
तरी पण ब्रिटिशांना न जुमानता प्रत्येकाने सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला.
आणि प्रत्यक्षात आपल्याला स्वातंत्र्य मिळाले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आणि आपले संविधान लिहून पूर्ण झाले सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. म्हणजे आपण स्वातंत्र्य दिन साजरा करणार होतो पंधरा ऑगस्ट रोजी. मग आतापर्यंत सव्वीस जानेवारी हा दिवस अत्यंत सन्मानाने स्वतंत्रता दिन म्हणून साजरा करत आलो, त्याचा काय?
असा हा विचार पुढे येत होता आणि तेव्हा सर्वांच्या विचाराने असा निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे
तो म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर, ज्या दिवशी संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नांनी लिहून पूर्ण झाले, तो दिन संविधान दिन म्हणून साजरा करायचा आहे.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हे संविधान अंमलात आणायचेच आहे आणि तोच दिवस म्हणजेच प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करायचा. आपल्या राज्यघटनेतील कलम तीनशे त्र्याण्णव नुसार हे संविधान असे शब्द आपल्या राज्यघटनेला देण्यात आले आहे.
आणि कलम तीनशे चौऱ्याण्णव नुसार असं ठरवण्यात आलं की अशी तरतूद करण्यात आली की ही राज्यघटना ही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लागू करण्यात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी शेवटी संविधानाबद्दल सांगायचे झाले तर आम्ही एवढंच म्हणू की
रातों के अंधकार में दीपक सदा जलाता हूँ, रातों के अंधकार में दीपक सदा जलाता हूँ, मैं भारत का संविधान हूँ, सबको राह दिखाता हूँ, मैं भारत का संविधान हूँ, सबको राह दिखाता हूँ. मौलिक अधिकार दिए हैं तुमको जीवन सहज बनाने को, मौलिक अधिकार दिए हैं तुमको जीवन सहज बनाने को, करते उनका लेखा जोखा खुद आदर्श नहीं गढ़ाने को, करते उनका लेखा जोखा खुद आदर्श नहीं गढ़ाने को.
धन्यवाद.
धन्यवाद.